मोकळे करा.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आम्हाला फक्त
द्या, शिकवू द्या.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आम्हाला फक्त
शिकवू द्या, शिकवू द्या.
शिक्षक एकता.
जिंदाबाद.
उपस्थित मंचकावर सर्व विचार मंच मान्यवर आणि मोठ्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित माझ्या समस्त आदरणीय सन्माननीय शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण जे या ठिकाणी उपस्थित झाला आहात हे आपल्या अस्तित्वासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात, आपल्या न्यायासाठी उपस्थित झालेला, आपल्या अधिकारासाठी उपस्थित झाला आहात, आपल्या अस्मितेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. संघटनेच्या आव्हानाला ओ देण्यासाठी सहकार्य करण्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित झाला आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि तुम्हाला स्वतः स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवून स्वतःचं तुम्हाला अभिनंदन करायचं आहे. मित्रांनो, ये लढाई तेरी नहीं, ये लढाई तेरी नहीं, ये लढाई मेरी नहीं, ये लढाई हम सबकी है. हमारे अधिकार, हमारे सम्मान और हमारे हक की है, हमारे हक की है. आज तुम्हाला माहित आहे मित्रांनो, रोज नवनवीन पद्धतीचे, आता बऱ्याच मान्यवरांनी बोलला, जी आरच्या संदर्भात बोलल्या, मी त्या संदर्भात बोलणार नाही. मी आज महत्वाचा विषय म्हणजे असा की आज आपण दैनंदिन जीवनामध्ये आपल्या अध्ययन अध्यापनाच्या क्षेत्रामध्ये आपण या पवित्र क्षेत्रामध्ये आपण काम करतो आहात आणि हे काम करत असताना रोज नवनवीन प्रयोग शासन या शिक्षण क्षेत्रामध्ये करते आहे. रोज नवीन नवीन पद्धतीचे जी आर शासन मान्य करतायत आणि आमच्या शिक्षणाची आणि शिक्षण क्षेत्राची कुचंबना करण्याचा प्रयत्न करतायत. तुम्हाला माहित आहे आज कंत्राटी शिक्षक पदभरती काय आहे होय? कंत्राटी शिक्षक पदभरती, कंत्राटी म्हणजे ठेकेदारी, सरळ भाषेमध्ये फक्त शुद्ध शब्द वापरला यांनी या ठिकाणी कंत्राटी. आज प्रत्येक क्षेत्र शासनाने ठेकेदारीमध्ये नेऊन ठेवलेला आहे. आज या पवित्र शिक्षणा क्षेत्राला सुद्धा गालबोट लावण्याचा लावण्याचा शासनाचा डाव आहे. मित्रांनो, आज कंत्राटी शिक्षक त्या ठिकाणी भरले म्हणजे ज्या दिवशी त्यांना असं वाटलं की ठेका संपला, पोरां तुमचं काम काही बरोबर नाही आहे, तुमची शाळा बंद, तुम्ही जा घरी. म्हणजे या ग्रामीण क्षेत्रातील जे विद्यार्थी आहे, गोरगरिबाचे मुलं आहे, हे कुठं शिकणार आहेत? या ठिकाणी फक्त आपण आपल्या न्यायाच्या, आपल्या फक्त स्वतःच्या मागणी करता या ठिकाणी उपस्थित झालेलो नाही, तर आज आम्हाला आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं शिक्षण वाचवायचं आहे. ज्या पेशामध्ये आपण इतके वर्ष काम केलंय, ज्या पेशाने आपल्याला समाजामध्ये एक माना सन्मानाचं जीवन आपल्याला निर्माण करून दिलं, आज आपली शिक्षक, आज आपली गुरुजी म्हणून ओळख ज्या पेशाने आम्हाला करून दिली, तो पेशा आम्हाला आज मित्रांनो या ठिकाणी वाचवायचा आहे.
म्हणून या ठिकाणी आपण आपल्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आग तेरे सीने में नहीं, आग मेरे सीने में नहीं, आग सबके सीने में जलनी चाहिए. मित्र दोस्तों, आग सबके सीने में जलनी चाहिए और किसी भी हालत में ये सीरत बदलनी चाहिए, बदलनी चाहिए. अहो, जपान सारख्या देशामध्ये आपण खूप आवेश आपण सांगतो, उदाहरण देतो. जपान सारख्या देशामध्ये एका मुलीच्या शिक्षणासाठी रेल्वे चालवली जाते आणि आपल्या देशामध्ये शिक्षणाचा खेळ खंडोबा शासनानं लावलेला आहे. बघा किती विपरीत परिस्थिती शासनाने निर्माण केलेली आहे. या अगोदरच्या सरकारने गाव तेथे शाळा, अवघड क्षेत्रात शाळा, दुर्गम भागामध्ये शाळा, एवढंच नाही तर वस्ती शाळा सुद्धा निर्माण केल्या आणि विद्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा शिक्षणाचा अधिकार आरटीई नुसार मिळाला पाहिजे त्यासाठी प्रयत्न केले. पण या सरकारला काय झालं माहित नाही. अनेक नवीन नवीन प्रकारच्या सुपीक कल्पना या शासनाच्या डोक्यामध्ये येतात आणि त्याचा प्रयोग ते आमच्यावर करत राहतात. त्यामुळं या ऑनलाईन कामामुळे, त्याचप्रमाणे अशैक्षणिक कामामुळे आज आपण आमच्या विद्यार्थ्यांना पाहिजे त्या पद्धतीनं शिक्षण देऊ शकत नाही. ही शोकांतिका आहे. बिचारे आपण शाळेत गेल्याबरोबर आजची डाक काय आहे, केंद्र प्रमुखाचा मेसेज काय आहे, आपण त्या ठिकाणी करतो. विद्यार्थी आपल्याकडे नोटबुक घेऊन येतात, सर माझं बरोबर आहे का, ए थांब रे गप्प बस. बघा ही परिस्थिती आज आपल्यासाठी निर्माण झालेली आहे. ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे मित्रांनो. त्यासाठी आपण आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत. अनेक मागण्या आहेत आपल्यावाल्या, अनेक प्रकारचे प्रश्न प्रलंबित आहे. मगाशी बाईट देताना बऱ्याचशा काय तुमच्या काय समस्या आहेत, तर तेव्हा सांगताना वाटलं सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे, अशा प्रकारच्या आमच्या समस्या आहेत. काय सांगावं, जर त्याची यादी गिनायला गेलं तर या ठिकाणी वेळ अपुरा पडेल आणि सांगताना आणि ऐकताना सुद्धा सुद्धा आपल्याला वेळ अपुरा पडेल. मित्रांनो, एवढ्या समस्या आमच्या शिक्षण क्षेत्रामध्ये या सरकारने निर्माण करून ठेवलेल्या आहेत. आता सरकारच सरकारच एक प्रकारची आमच्यासाठी समस्या निर्माण झालेली आहे मित्रांनो. मग अशा सरकारचं करायचं काय, या सरकारचं करायचं काय? आणि खरोखरच ती वेळ मित्रांनो आलेली आहे. जर हे सरकार जुमानत नसेल, जर हे शासन वठणीवर येत नसेल, तर या सरकारला याची जागा दाखवून देण्याची क्षमता, शक्ती सुद्धा आमच्या या शिक्षकांच्या मनगटामध्ये आहे. आवाज दो, आवाज दो, शिक्षक एकता, शिक्षक एकता. कंत्राटी शिक्षक पदभरतीचा जी आर, कंत्राटी शिक्षक पदभरतीचा जी आर, नवीन शिक्षक संच मान्यता, नवीन शिक्षक संच मान्यता, ऑनलाईन कामे, ऑनलाईन कामे, शिक्षण सेवक पद. बघा मित्रांनो, ज्यावेळेस जुनी पेन्शन योजना सरकारने बंद केली त्यावेळेस आपण आपण ओरडलो नाही, अशा प्रकारचा आक्रोश आपण केला नाही. जर आपण त्यावेळेस असा आक्रोश केला असता तर शासनामध्ये ती ताकद राहिली नसती आणि आज आमच्या बांधवांना जुनी पेन्शनसाठी ते पात्र असते. आज आमचे बांधव आम्हाला प्रश्न विचारतात की त्यावेळेस तुम्ही का रस्त्यावर उतरला नाही. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आज शिक्षण सेवक पद, काय तर शिक्षण सेवक पद आहे वाला, हा कशाचं शिक्षण सेवक पद? सेवक म्हणजे दास आणि त्याच्या खाली जर आपण आलो तर तो होतो गुलाम. म्हणजे एकीकडे शासन आम्हाला आम्हाला गुलामगिरीकडे नेत आहे. ग्रामीण भागातील शिक्षक विद्यार्थ्यांना त्याच्या शिक्षणापासून वंचित ठेवून, एका शिक्षण तज्ञाचं म्हणणं आहे मित्रांनो, एखाद्या देशाला जर गुलाम करायचं असेल तर त्याच्या शिक्षण व्यवस्थेच्या मुळावर घाव घाला, म्हणजे तो देश आपोआप गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तीच वाटचाल हे शासन करते आहे. अदानी अंबानी सारख्या समूह शाळा, नवीन नवीन कल्पना. आज नाग आज नागपूर जिल्ह्यामध्ये पचकडी पचखडी आमच्या कोहीमध्ये पचकडी नावाची शाळा आहे, तिला समूह शाळेचा दर्जा दिला. आता तिच्या आजूबाजूच्या पुऱ्या शाळा जमा करणार आणि त्या ठिकाणी शाळा भरवणार. म्हणजे ज्या ज्या कल्पना डोक्यात येतात, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, माना के हम संगठना में, माना के हम विविध संगठना में बटे हुए हैं, माना के हम विविध संगठना में बटे हुए हैं, माना के हम विभिन्न संगठना में जुटे हुए हैं, पर जब बात हमारे अधिकार और सम्मान की आती है तो हम एक साथ यहाँ डटे हुए हैं, हम एक साथ यहाँ डटे हुए हैं और हमारे सबके हाथ उठे हुए हैं. आवाज दो, आवाज दो, शिक्षक एकता, शिक्षक एकता. अपना हक दोस्तों हम छीन के लेंगे. आतापर्यंत बोललेल्या वक्त्यांनी सांगितलं की ये तो सिर्फ अंगड़ाई है, ये तो सिर्फ अंगड़ाई है, आगे और लढाई है. जो निर्देश आम्हाला राज्य शासनाकडनं, आमच्या संघटनाकडनं येईल त्या त्या पद्धतीने हा लढा आम्हाला समोर चालू ठेवायचा आहे. आणि तुम्हाला सांगतो, आज एवढ्या संख्येने आपण उपस्थित झाला, पुढे सुद्धा आपल्या अशाच प्रकारचं सहकार्य आम्हाला लाभेल अशी अपेक्षा करतो. आणि आपल्या या लढ्याला आपण जे बळ दिलं आपल्या उपस्थितीने, त्याबद्दल आपल्या सर्वांचं, नागपूर जिल्ह्यातल्या तमाम शिक्षकाचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.
मोकळे करा.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आम्हाला फक्त,
द्या, शिकवू द्या.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आम्हाला फक्त.
शिकवू द्या, शिकवू द्या.